तर ह्यो पा केवढा आता इतके वांदे राहिले ना, आता काही टाइम नाही झाला, 7, 7:30 झाले असेल. तर आता पा सकाळी सकाळी चाले ते. आता आता बाकीचे तिकडे बसले तर कसे ते 10-12 आले लगी. तर आता या दिवसात कसं राहतं, थोडंफार पाला राहतो म्हणा झाडाला, चिचीला ते पाला फुटेल राहतो तर ते खात्या. तर उन्हाळ्यामध्ये काही राहत नाही एवढा, तर या दिवसात भरपूर राहतं त्याला खायला बी. तर मक्का कधी आता एक समजा एखाद्या महिन्यामध्ये तर येईनच हुरड्यामध्ये. तर आता फेकू राहिले चिम थोडेफार. तर आता पा त्याची ता चांगली मजा जमती, ज्या वेळेस मक्का गिक्का असल्या का त्यावेळेस खायला भरपूर राहतं मग त्याला. ते पा खाऊ राहिलं ते आता. तर बाकीचे तिकडे बसले काही, तर पा कसं बसून खाऊ राहिलं ते आता. तर ते बाकीचे पुरे आलते बरं का इथे, पण मग काय झालं काय माहिती, ते एका दमात पुरे पुरे पळून गेले आणि बाकीचे तिकडे जाऊन बसले. तर आता हे काय झालं, इथे लिंबाचं झाड आहे ना, तर ह्या लिंबाच्या झाडावर बसलं होतं ते. हे बघ कसं बसले आता ते. तर बाकीचे घाबरून पळून गेले, काय माहिती कोण सनी. आता चालू आहे त्याचं खाणं. ते झामलू झामलू खाऊ राहिलं ते बी. तर आता फेकलं होतं ना असं, तर इतके पुरेचे पुरे पळत आले ते, पण मग काही ना पोळ्या उचलल्या, काही पळाले आणि काही तिथे बसून खाऊ राहिले ते पण. ते पण ते दोन बसले तिथे. बाबूळ होती, तर ती बाबूळ काढली होती, वाळेल होती ती, तर काही पाला आणि ते काहीच नव्हती तिला, पुरी वाळून गेली तर मग त्याच्या दारापुढे होती तर उपटून टाकली होती आम्ही तिला. तर ते तिकडे टाकली ती नेऊन सनी, तर आता त्याच्यावरच बसले ते. तर ते दोन तिकडे बसले आणि हे पाय एकलं इथे बसून खाऊ राहिलं. मस्त मांडी घालून बसलेली की ते खायला आता. ते पण पुन्हा ते येऊ राहिले तिकडून सनी आता. तर ते बाजूला झालं आता, हे पाय इकून आले पुन्हा. तर पहिल्यानं आले आणि खाल्लं थोडंसं आणि चालले गेले. आता पुन्हा डबल आले.
तर आता चालू आहे द्यायचं खाणं. तर बाकीचे बी पाहायचे, बाकीचे बी येऊ राहिले पहा एक एक करून म्हणे आता. तर बाकीचे अजून पाच सहा होते ते, तर बाकीचे अजून तिकडे बसेले, तर ते एक तिकडे बसेले ने बाई चार येऊन बसले बाई ते आता. तर आता पहा समधी मिळून सल्ला करून सनी खाऊ राहिले ते. पहिले काय झालं, समधे आले आणि मग नंतर काय झालं, कायला घाबरले काय माहिती ते, तर नंतर पुरे पळून गेले. आणि मग त्याच्यानंतर काय झालं, एक येऊन बसला. तर मग समध्याला आता कसं राहायचं, ती धाडी चालत यायला त्याला वाटलं काही नाही, तर मग बाकीचे पुन्हा आले आणि पुन्हा येऊन बसले तिथे आता. तर आता चालू आहे त्याचं खाणं. पण ज्यावेळेस मक्का ते यायला लागले ना त्यावेळेस लई मजा राहते मग त्याची, चौकडे खायला राहायचं त्याला एकदम भारी. तर मक्का गिक्का असले तर मग ताण राहत, मग हरभरे असले हिवाळ्यामध्ये तर हरभरे बी भरपूर राहते मग त्याला खायला. तर उन्हाळ्यातच थोडी पांगडी राहते त्याची खायची, पाणी बी राहत नाही उन्हाळ्यामध्ये एवढं, तर मग जास्त हे राहतं. आता का वर चढू राहिले घरावर, चढन ते बसत ते बघ चढ बाई ते वर. तरी आमच्या घरापाशी झाड नाही बरं का, झाड तिकडे मोठाले घरापाशी असले का मग ते इतके दनादन कुत्त्यानं पत्र बिच्या फोडून टाकते, मग ते असं राहायचं. तर आता एक चढ, आता काय माहिती बाकीचे बी चढ काय काय माहिती त्याला, पण ते चाललं पाहता पुन्हा तो उतरतं काय काय माहिती खाली तिकून सनी ते आलं पळत, ते चालले आता पळत. ते बघ कसं चढ ते वर. तर चालले ती पळून पत्रावर चढ आहे का मग लय दनादन कुदते ते. पण मग एवढा घरापाशी आमच्या झाड नाही ना, तर मग ते त्याला चढायलाच काही राहत नाही तिथं, तर मग त्याच्यामुळं काही पत्रावर चढत नाही, पण मग अचानक चढ होतं ते. तर आता बसले तिकडे जाऊन सनी.
तर आत्ता चालते ते एवढ्यामध्ये, तर थोडे चपाती पडेल होते, तर मग त्याला टाकल्या. तर आता झालं त्याच्या खाणं, तर आता गेली ती तिकडे चालल्या.